मित्रांनो, ही घटना केवळ 4 महिन्यांपूर्वी ऑगस्ट महिन्यात विजयगड नावाच्या गावात घडली आहे. त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा माझ्या शेजारी राहणारी मुलगी मंजिरी तारुण्यात नुकतीच पदार्पण करत होती. तिच्या व्यक्तिमत्वाने मला इतके मोहित केले होते की माझे मन सतत तिला जवळ घेऊन सुंदर क्षणांचा अनुभव घेण्याची इच्छा व्यक्त करत होते, पण त्यावेळी परिस्थिती अनुकूल नव्हती. काही दिवसांनी तिचा मला इंस्टाग्रामवर एक संदेश आला, तू माझा बॉयफ्रेंड होशील का? मला वाटले की ती गंमत करत आहे, म्हणून मी तिला तसाच प्रतिसाद दिला, खरंच की मस्करी? तिने उत्तर दिले, नाही, मी खरं सांगत आहे. हे ऐकून माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. मग आमचे इंस्टाग्रामवरील संभाषण सुरू झाले. कधी आम्ही गंभीर गोष्टी बोलू लागलो आणि कधी आम्ही त्या गोष्टी करायला लागलो हे कळलेच नाही. मात्र प्रत्यक्ष भेटीत ती नेहमी मान खाली घालूनच जायची. एक दिवस मी तिला मला पापी हवी आहे असे सांगितले. सुरुवातीला ती नकार देत होती, पण काही वेळाने ती तयार झाली. मी याआधी पण बऱ्याच भाभींना सुंदर वेळेचा अनुभव दिलाय, त्यामुळे माझा अनुभव जबरदस्त होता, पण मंजिरीच हे पहिलंच होतं. दुपारी मी तिच्या घरी गेलो. ती बेडवर बसली होती. मला पाहून ती उठली. मी म्हणालो, मला सुंदर वेळेचा अनुभव कधी देणार? ती म्हणाली, मी ती वाटते. मी तिला धीर दिला, काही होणार नाही, मी काही तसं मागत नाही. थोडे नखरे केल्यावर ती तयार झाली आणि म्हणाली, माझं पहिल्यांदा आहे. मी म्हणालो, काही काळजी नको. मग मी तिला जवळ ओढलं आणि आम्ही दोघांनी एकमेकांना मिठी मारली. मी तिला पापी केलं. आधी तिने काहीच रिस्पॉन्स दिला नाही, पण मग ती पण मला वेड्यासारखं पापी द्यायला लागली. मी फक्त पापी घ्यायला गेलो होतो, पण कधी मत बदललं कळलंच नाही. ती पूर्णपणे प्रभावी झाली. मग मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि त्यांना सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. खूपच मस्त वाटत होतं. मग मी तिला पूर्ण मोकळं केलं आणि तिच्या जीवनाचा दरवाजा पाहून माझी भावना दाटून आली. मी तिला बेडवर झोपवलं आणि तिच्या जीवनाला तोंडाने सुंदर वेळचा अनुभव द्यायला सुरुवात केली. ती पूर्णपणे प्रभावी झाली होती. ती आवाज काढत होती आणि तिला खूप मजा येत होती. अचानक तिने तिच्या जीवनातून रंग सोडला. आता माझी वेळ होती. मी तिला तोंडाने सुंदर वेळ द्यायला सांगितलं, पण तिने नकार दिला. मी पण जास्त जबरदस्ती केली नाही, कुठेही हातातून जायला नको. मी तिच्या मागे उशी ठेवली आणि माझी भावना जीवनावर सेट केली. ती रडायला लागली. मी तिला समजावलं, पहिल्यांदा थोडा त्रास होईल असे म्हणून मी तिच्या जीवनात भावना टाकून सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. थोड्या वेळाने ती मला साथ देऊ लागली. मला सिग्नल मिळाला आणि मी तिला जोरात सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरू केलं.
तिला थोडा त्रास होत होता, पण आता मजाही येत होती. साधारण 20 मिनिटांच्या सुंदर वेळेच्या अनुभवानंतर मी तिच्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. त्या दिवशी मी तिला 3 वेळा सुंदर वेळेचा अनुभव दिला, कारण तिचा भाऊ बाहेर राहतो, तिची काकू आशा वर्कर आहे आणि तिचे वडील बाहेर कामाला असतात. दुपारी 12 ते 4 ती एकटीच असते. प्रत्येक वेळी मी तिच्या जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या, पण 3 महिन्यानंतर ती म्हणाली, माझी पाळी आली नाही. मला कळलं ती पोट्या आहे. मी तिला किट दिली आणि ती पॉझिटिव्ह आली. मग मी तिला गोळी दिली आणि तेव्हापासून मी रंगाची पिचकारी आत सोडत नाही. पण मित्रांनो, एका दिवशी अनपेक्षितपणे एक गोष्ट घडली. तिच्या घरच्यांनी तिला कोणतीही कल्पना न देता तिचे लग्न ठरवले. मंजिरीने मला कॉल केला. मी त्यावेळी माझ्या मित्रांसोबत गप्पा मारत बसलो होतो. फोनवर तिचं नाव दिसताच माझ्या हृदयाची धडधड वाढली. तिचा आवाज ऐकल्यावर ती घाबरलेली आणि जवळजवळ रडत असल्याचे जाणवले. अरे, तू कुठे आहेस? मला तुझ्याशी बोलायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, ती म्हणाली. मी त्वरित मित्रांना थांबा, मी लगेच येतो असे सांगून बाजूला झालो. काय झालं मंजिरी, सांग ना, मी तिला विचारले. ती म्हणाली, माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलंय. मला काहीच माहीत नव्हतं. काल रात्री माझ्या काकू आणि वडिलांनी मला सांगितलं की पुढच्या महिन्यात लग्न आहे. मी त्यांना नकार दिला, पण ते काही ऐकत नाहीत. तिच्या आवाजात भीती आणि असहायता स्पष्ट जाणवत होती. मी क्षणभर स्तब्ध झालो. माझ्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू झाले. मंजिरीचं लग्न आणि तेही इतक्या अचानक? मला काहीच सुचत नव्हते. मी शांतपणे विचारले, कोण आहे तो मुलगा आणि तुला आधी का नाही सांगितलं? ती म्हणाली, मला फक्त इतकंच माहीत आहे की तो पुण्यात राहतो आणि त्याचा मोठा व्यवसाय आहे. माझ्या वडिलांना वाटतं की तो खूप चांगला मुलगा आहे, पण मला त्याच्याशी लग्न करायचं नाहीये. मला तुझ्याशिवाय कोणाशीच लग्न करायचं नाही. तिच्या या शब्दांनी माझ्या मनाला एका क्षणासाठी दिलासा मिळाला, पण दुसऱ्याच क्षणाला काळजी वाढली. आमच्या नात्याबद्दल मंजिरीच्या घरच्यांना काहीच माहिती नव्हती आणि आता तिचं लग्न ठरलं होतं. मी तिला धीर देत म्हणालो, तू काळजी करू नकोस. आपण नक्कीच यावर काहीतरी मार्ग काढू, पण त्यासाठी मला आधी सगळं नीट समजून घ्यावं लागेल. तू मला भेटू शकतेस का? ती म्हणाली, हो, पण फक्त दुपारी, जेव्हा माझे काकू आणि वडील बाहेर असतील तेव्हा. त्या दुपारी मी तिच्या घरी पोहोचलो. तिने दरवाजा उघडताच मला घट मिठी मारली. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते. मला काय करावं कळत नाहीये, ती म्हणाली. मी तिला शांत केले आणि पुन्हा विचारले, तुझ्या घरच्यांनी तुला काहीच कल्पना का दिली नाही?
आणि हा मुलगा नक्की आहे तरी कोण? ती म्हणाली, मला फक्त त्याचं नाव माहीत आहे, विक्रांत. तो पुण्यात राहतो. मंजिरी म्हणाली, माझ्या वडिलांना त्यांच्या कुटुंबाकडून थेट लग्नाचा प्रस्ताव आला आणि त्यांनी त्वरित होकारही दिला. मला वाटतंय की त्यांना माझ्या भविष्याची खूप काळजी आहे, पण मला हे लग्न मान्य नाही. मी तिला जवळ घेतले आणि म्हणालो, मंजिरी, आपण यावर शांतपणे विचार करू. आधी तू स्वतःला सावर. आपण नक्कीच या परिस्थितीतून मार्ग काढू. माझ्या मनात मात्र प्रश्नांचे जाळे निर्माण झाले होते. विक्रांत कोण आहे आणि मंजिरीच्या घरच्यांनी इतक्या घाईने लग्न का ठरवलं? मला काहीतरी गडबड असल्याचं जाणवत होतं. त्याच रात्री मी पुण्यात राहणाऱ्या माझ्या एका मित्राला फोन केला. अरे, तुला पुण्यातला कोणताही मोठा बिझनेसमन विक्रांत माहीत आहे का? मी विचारलं. तो म्हणाला, अरे, पुण्यात विक्रांत नावाचे अनेक लोक आहेत. तू थोडा जास्त तपशील सांग. त्याचा कोणता व्यवसाय आहे? मी त्याला मंजिरीने सांगितलेली सर्व माहिती दिली. त्याने थोडा विचार केला आणि म्हणाला, मला असा कोणताही विक्रांत माहीत नाही, पण मी माझ्या काही मित्रांना विचारून बघतो. तू काळजी करू नकोस. पण माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. मंजिरीच्या घरच्यांचा हा निर्णय इतका अचानक का? आणि तिला का कळवलं नाही? मी ठरवले की याचा शोध मी स्वतः घेणार. दुसऱ्या दिवशी मी मंजिरीला भेटलो आणि विचारले, तुझ्या वडिलांचं किंवा काकूंचं कोणाशी जास्त बोलणं झालंय का? काही बिझनेस डील वगैरे? ती म्हणाली, मला माहीत नाही, पण गेल्या काही महिन्यांपासून माझ्या वडिलांना एका माणसाचे फोन येत आहेत. तो माणूस त्यांना कोणतीतरी मोठी डील देणार असल्याचं म्हणतो. मी लगेच विचारले, त्या माणसाचं नाव माहीत आहे का? ती म्हणाली, नाही, पण माझ्या वडिलांनी एकदा त्याला शेठ म्हणून संबोधलं होतं. शेठ हे नाव ऐकून माझ्या मनात शंका अधिकच वाढली. मंजिरीच्या वडिलांचे मोठे व्यावसायिक व्यवहार चालू आहेत आणि तिच्या लग्नाचा त्याच्याशी काही संबंध आहे का? मी मंजिरीला म्हणालो, आपल्याला याचा छडा लावावाच लागेल. तू तुझ्या वडिलांचा फोन चेक करू शकतेस का? किंवा त्यांच्या कागदपत्रांमध्ये काहीतरी मिळते का पाहू? मंजिरीला थोडी भीती वाटत होती, पण ती तयार झाली. ती म्हणाली, हो, मी प्रयत्न करते, पण तू मला सोडून जाणार तर नाहीस ना? तिच्या डोळ्यांत भीती आणि माझ्याबद्दलचे प्रेम स्पष्ट दिसत होते. मी तिला मिठी मारली आणि म्हणालो, कधीच नाही मंजिरी, आपण एकत्र यातून बाहेर पडू. त्या रात्री मंजिरीने मला मेसेज केला, मला माझ्या वडिलांच्या डायरीत काहीतरी सापडलं आहे. त्यात शेठ विक्रांत देशमुख असं नाव आहे आणि एका मोठ्या जमिनीच्या सौद्याबद्दल लिहिलं आहे, पण माझ्या लग्नाचा उल्लेख त्यात नाहीये. मी लगेच तिला फोन केला आणि विचारले, त्या डायरीत आणखी काही महत्त्वाचे आहे का? काही संपर्क क्रमांक किंवा पत्ता? ती म्हणाली, हो, पुण्यातल्या एका मोठ्या ऑफिसचा पत्ता आहे. मी तुला उद्या पाठवते. दुसऱ्या दिवशी मंजिरीने मला तो पत्ता आणि काही फोन नंबर्स पाठवले. मी ठरवले की स्वतः पुण्याला जाऊन या विक्रांत देशमुखचा मागोवा घ्यायचा, पण त्यापूर्वी मी माझ्या मित्राला पुन्हा फोन केला आणि त्याला या नव्या माहितीबद्दल चौकशी करायला सांगितली.
तो म्हणाला, अरे, विक्रांत देशमुख हा तर पुण्यातला मोठा उद्योगपती आहे, पण त्याच्याबद्दल काही वाईट चर्चाही आहेत. तो जमिनीच्या सौद्यांमध्ये गैरव्यवहार करतो असं ऐकलंय. मी मंजिरीला सांगितले, मी पुण्याला जाऊन येतो. तू इथे व्यवस्थित काळजी घे आणि आपल्या प्लॅनबद्दल कोणालाही बोलू नकोस. ती घाबरली, पण तिने मला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. मी पुण्याला पोहोचलो आणि मित्राच्या मदतीने विक्रांत देशमुखच्या ऑफिसचा पत्ता शोधला. तिथे गेल्यावर मला कळाले की विक्रांत देशमुख हा नुसता व्यावसायिक नाही, तर त्याच्याकडे गुंडांचे एक मोठे नेटवर्क आहे. त्याच्या ऑफिसबाहेर काही संशयास्पद लोक उभे होते आणि मला जाणवलं की हा माणूस साधा नाही. मी ऑफिसच्या रिसेप्शनवर गेलो आणि स्वतःला मंजिरीच्या वडिलांचा मित्र म्हणून ओळख करून दिली. मी म्हणालो, मी शेठ विक्रांत देशमुख यांना भेटायला आलो आहे. रिसेप्शनिस्टने मला वरपासून खालपर्यंत पाहिले आणि म्हणाली, अपॉइंटमेंटशिवाय भेटता येणार नाही. तुम्ही तुमचे नाव आणि नंबर द्या, मी त्यांना सांगते. मी एक खोटे नाव आणि नंबर दिला आणि तिथून निघालो, पण मला खात्री पटली की विक्रांत देशमुख हा मंजिरीच्या लग्नाच्या मागे असलेला मुख्य सूत्रधार आहे. परत आल्यावर मी मंजिरीला सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, मला आता खूप भीती वाटत आहे. जर हा माणूस इतका धोकादायक असेल, तर माझ्या वडिलांना त्याने यात का ओढले? मी तिला धीर दिला, आपण सत्य शोधू, मंजिरी. पण आता आपल्याला खूप जपून पावले टाकावी लागतील. मी ठरवले की मंजिरीच्या वडिलांशी थेट बोलणे हा एकमेव मार्ग आहे, पण त्यापूर्वी मला आणखी पुरावे गोळा करायचे होते. एका रात्री मंजिरीने मला पुन्हा कॉल केला. तिचा आवाज थरथरत होता. मला माझ्या वडिलांच्या खोलीत एक पत्र सापडले, ती म्हणाली. त्यात लिहिले आहे की जर त्यांनी विक्रांत देशमुखला जमीन दिली नाही, तर त्यांना आणि मला धोका आहे. मी एकदम थबकलो. मंजिरीच्या लग्नामागे नुसती व्यावसायिक डील नाही, तर काहीतरी खूप मोठे आणि धोकादायक रहस्य दडलेले आहे. मी मंजिरीला विचारले, ते पत्र तुझ्याकडे आहे का? ती म्हणाली, हो, पण मला आता खूप भीती वाटत आहे. जर माझ्या वडिलांना कळले की मी त्यांचे कागदपत्र तपासले, तर ते मला कधीच माफ करणार नाहीत. मी तिला शांत केले आणि म्हणालो, तू ते पत्र मला पाठव. मी याचा पाठपुरावा करतो. मंजिरीने मला ते पत्र पाठवले. त्यात स्पष्टपणे लिहिले होते की विक्रांत देशमुखने मंजिरीच्या वडिलांना धमकी दिली आहे, जर त्यांनी जमिनीचा सौदा केला नाही, तर मंजिरी आणि तिच्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे. पण त्या पत्रात एक गोष्ट अशी होती, जी माझ्यासाठी धक्कादायक ठरली. पत्रात एका गुप्त बैठकीचा उल्लेख होता, जी पुढच्या आठवड्यात पुण्यात होणार होती आणि त्या बैठकीत मंजिरीच्या लग्नाचे भवितव्य ठरणार होते. मी मंजिरीला म्हणालो, आपल्याला या बैठकीत जावे लागेल, पण आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल.
ती घाबरली, पण तिने होकार दिला. त्या रात्री जेव्हा मी माझ्या घरी परतलो, तेव्हा मला एका अनोळखी नंबरवरून संदेश, मेसेज आला, मंजिरीच्या भल्यासाठी तिच्या आयुष्यातून निघून जा, नाहीतर तुझे आयुष्य संपेल. मला कळाले की आम्ही ज्या रहस्याच्या मागे लागलो आहोत ते आता आमच्या जीवावर बेतणार आहे. त्या रात्री धमकीचा तो संदेश वाचून माझे मन अस्वस्थ झाले. मंजिरीच्या भल्यासाठी तिच्या आयुष्यातून निघून जा, नाहीतर तुझे आयुष्य संपेल. हा कोण होता? विक्रांत देशमुख की मंजिरीच्या घरातला कोणीतरी? मी त्वरित मंजिरीला फोन केला, मंजिरी, तुझ्या घरात कोणीतरी माझ्यावर नजर ठेवत आहे. तुला काही संशयास्पद गोष्ट दिसली का? ती घाबरली, पण म्हणाली, हो, मला वाटते माझी काकू काहीतरी लपवत आहे. ती सतत फोनवर कुजबुजत असते आणि मला पाहिलं की फोन बंद करते. मी विचारात पडलो. मंजिरीची काकू, ती सहसा शांत असायची आणि मंजिरीच्या आयुष्यात फारशी सक्रिय नव्हती. पण जर ती विक्रांत देशमुखशी बोलत असेल तर गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या होत्या. मी मंजिरीला म्हणालो, तू तुझ्या काकूच्या फोनवर नजर ठेव. ती कोणाशी बोलते, काय बोलते याचा शोध घे. पण काळजी घे, कोणालाही शंका यायला नको. मंजिरीने होकार दिला, पण तिच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मंजिरीने मला मेसेज केला, मला माझ्या काकूच्या फोनमध्ये एक नंबर सापडला. ती त्याला शेठ म्हणत होती आणि त्यांनी आज रात्री कुठेतरी भेटायचं ठरवलं आहे. माझ्या मनात उत्साह आणि भीती यांचं मिश्रण झालं. आता मला विक्रांत देशमुखपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली होती, पण यात मोठा धोका होता. मी मंजिरीला विचारले, त्या भेटीचा पत्ता माहीत आहे का? ती म्हणाली, हो, पुण्यातल्या एका मोठ्या हॉटेलच्या बारमध्ये. पण तू तिथे खरंच जाणार आहेस का? मला भीती वाटते. मी तिला धीर दिला, काही होणार नाही मंजिरी, मी जपून जाईन. तू फक्त घरी काळजी घे. पण माझ्या मनात शंका होती, जर ही भेट एक सापळा असेल तर? मी पुण्यात राहणाऱ्या माझ्या मित्राला, अमोलला फोन केला आणि त्याला सगळं सांगितलं. तो म्हणाला, अरे, तू एकटा जाऊ नकोस. मी तुझ्यासोबत येतो आणि जर काही गडबड झाली तर माझ्या काही मित्रांना मदतीसाठी बोलावतो. मी त्याचे आभार मानले. रात्री मी आणि अमोल पुण्यातल्या त्या हॉटेलवर पोहोचलो. हॉटेल शानदार होतं आणि बारमध्ये मंद प्रकाश व हलकं संगीत एक गूढ वातावरण तयार करत होतं. आम्ही एका कोपऱ्यात जाऊन बसलो, जिथून संपूर्ण बार स्पष्ट दिसत होता. मी मंजिरीच्या काकूचा फोटो अमोलला दाखवला आणि म्हणालो, ही ती काकू आहे. तिला पाहिलं की मला सांग. अमोलने होकार दिला. काही वेळाने मंजिरीची काकू बारमध्ये आली. ती एका टेबलावर बसली आणि तिच्यासमोर एक माणूस होता, उंच, सूटमध्ये आणि चेहऱ्यावर एक क्रूर हास्य. मला लगेच कळले, हाच तो विक्रांत देशमुख. त्यांनी बोलायला सुरुवात केली, पण आम्ही दूर असल्यामुळे आम्हाला नीट ऐकू येत नव्हते. मी अमोलला म्हणालो, आपल्याला जवळ जावे लागेल, पण त्यांना शंका यायला नको. आम्ही हळूच त्यांच्या टेबलाजवळ असलेल्या बारच्या काउंटरवर जाऊन बसलो, जिथून त्यांचं बोलणं ऐकू येत होतं.
मंजिरीची काकू म्हणत होती, शेठ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं केलं आहे. मंजिरीचं लग्न ठरलं आहे, पण जर तिला काही शंका आली तर? विक्रांत हसला आणि म्हणाला, काकू, तू काळजी करू नकोस. मंजिरीला काही कळणार नाही आणि तिच्या वडिलांना माझ्या धमकीची भीती आहेच. ते जमीन मला देणारच. माझ्या पोटात गोळा आला. मंजिरीचं लग्न फक्त एक व्यावसायिक सौदा होता आणि तिची काकू यात सामील होती. मी अमोलकडे पाहिले आणि त्याने मला शांत राहण्याचा इशारा केला. पण पुढचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. विक्रांत म्हणाला, आणि त्या मुलाला, जो मंजिरीच्या मागे लागला आहे, त्याला कायमचं गप्प करायची वेळ आली आहे. आज रात्रीच त्याचा कायमचा बंदोबस्त करू. मला कळाले की तो मुलगा मीच आहे. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. अमोलने माझा हात पकडला आणि कुजबुजला, आपण इथून निघायला हवं. हे लोक खूप धोकादायक आहेत. पण मी थांबलो. मला आणखी ऐकायचं होतं. मंजिरीची काकू म्हणाली, पण शेठ, जर मंजिरीला कळलं की तिच्या वडिलांनी जमीन का दिली, तर ती गप्प बसणार नाही. विक्रांतने हसत उत्तर दिले, तिला कळणार नाही. आणि जर तिने जास्त हुशारी दाखवली, तर तिचं काय होईल हे तुला माहीत आहे. मी आणि अमोल बारमधून बाहेर पडलो, पण माझ्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू होतं. मंजिरीची काकू विक्रांतला का मदत करत होती? आणि मंजिरीच्या वडिलांना धमकी का दिली जात होती? मी मंजिरीला फोन केला आणि सगळं सांगितलं. ती रडायला लागली, माझी काकू असं का करेल? ती माझ्यावर खूप प्रेम करते. मी तिला शांत केलं आणि म्हणालो, मंजिरी, आपल्याला तुझ्या काकूबद्दल जास्त माहिती काढावी लागेल. तिच्या खोलीत काही कागदपत्रे, पत्र किंवा काही सापडतंय का बघ. दुसऱ्या दिवशी मंजिरीने मला एक धक्कादायक बातमी दिली. तिला तिच्या काकूच्या खोलीत एक जुनं पत्र सापडलं, ज्यात लिहिलं होतं की मंजिरीची काकू खरंतर तिची सावत्र आई आहे. मंजिरीच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं आणि मंजिरीच्या खऱ्या आईचं काही वर्षांपूर्वी रहस्यमय पद्धतीने निधन झालं होतं. मंजिरीला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. ती म्हणाली, मला विश्वासच बसत नाही. माझी काकू माझी सावत्र आई आहे? मंजिरी म्हणाली, आणि ती मला विक्रांत देशमुखच्या हवाली करत होती. मी तिला धीर दिला, मंजिरी, आपण याचा शोध घेऊ, पण आता आपल्याला खूप विचारपूर्वक आणि जपून पाऊल उचलावे लागेल. माझ्या मनात शंका आली की मंजिरीच्या खऱ्या आईच्या मृत्यूमागेही काहीतरी मोठे रहस्य दडलेले आहे आणि ते रहस्य तिच्या लग्नाशी जोडलेले आहे. मी माझ्या मित्राला, अमोलला, मंजिरीच्या आईच्या मृत्यूबाबत चौकशी करण्यास सांगितले. अमोलने त्याच्या पत्रकार मित्रांना विचारले आणि त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. मंजिरीच्या आईचा मृत्यू अपघात नव्हता, तर ती एका मोठ्या जमिनीच्या सौद्याला विरोध करत होती. ज्या जमिनीवर विक्रांत देशमुखची नजर होती, तिला मंजिरीच्या आईने विरोध केला होता. तिच्या मृत्यूनंतर मंजिरीचे वडील दुबळे पडले आणि विक्रांतने त्यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पण यात अजून एक मोठा ट्विस्ट होता. मंजिरीची सावत्र आई, म्हणजेच तिची काकू, ही विक्रांत देशमुखची जुनी साथीदार होती.
त्यांनी दोघांनी मिळून मंजिरीच्या आईला वाटेतून बाजूला केले होते आणि आता मंजिरीला लग्नाच्या नावाखाली विक्रमाच्या हवाली करून ती जमीन हस्तगत करायची होती. मला कळाले की या मोठ्या कटात मंजिरी केवळ एक प्यादं मोहरा आहे. मी मंजिरीला हे सर्व सांगितले. ती खूप रडली, संतापली, पण नंतर तिने एक अनपेक्षित निर्णय घेतला. ती म्हणाली, मी गप्प बसणार नाही. माझ्या आईचा खून करणाऱ्यांना मी सोडणार नाही. मंजिरीने मला सांगितले की तिच्या आईने तिला एक गुप्त डायरी दिली होती, जी तिने कधी उघडली नव्हती. त्या डायरीत मंजिरीच्या आईने विक्रांत देशमुखच्या गुन्हेगारी नेटवर्कबद्दल सविस्तर माहिती लिहिली होती. त्यात असे पुरावे होते ज्यामुळे विक्रांत आणि मंजिरीची सावत्र आई जेलमध्ये जाऊ शकत होत्या. मी आणि मंजिरीने ठरवले की ती डायरी पोलिसांना द्यायची, पण त्याआधी आम्हाला त्या गुप्त बैठकीत जाऊन विक्रांत आणि मंजिरीच्या सावत्र आईला रंगेहाथ पकडायचे होते. आम्ही अमोलच्या मदतीने एक योजना आखली. मंजिरी त्या बैठकीत जाणार होती आणि मी व अमोल पोलिसांना घेऊन तिथे पोहोचणार होतो. बैठकीच्या रात्री मंजिरी त्या हॉटेलमध्ये गेली. तिने तिच्या सावत्र आईला सांगितले की ती लग्नाला तयार आहे, पण तिला विक्रांतला भेटायचं आहे. मंजिरीची सावत्र आई खुश झाली आणि तिला घेऊन गेली. मंजिरीने तिच्या फोनवर रेकॉर्डिंग चालू केले होते. मी आणि अमोल पोलिसांना घेऊन हॉटेलच्या बाहेर थांबलो होतो. बैठकीत विक्रांतने मंजिरीला सांगितले, तुझं लग्न माझ्याशी होणार नाही. तुझ्या वडिलांनी जमीन दिली की तुझी सुटका होईल. मंजिरीने शांतपणे विचारले, माझ्या आईचा खून तुम्हीच केला ना? विक्रांत हसला आणि म्हणाला, तुझी आई खूप हुशार होती, पण ती माझ्या मार्गात येत होती. मंजिरीच्या सावत्र आईने मध्येच बोलायला सुरुवात केली, पण तेवढ्यात मंजिरीने डायरी बाहेर काढली. यात सगळे पुरावे आहेत. तुम्ही दोघे आता संपलात. विक्रांतने मंजिरीवर बंदूक काढली, पण तेवढ्यात मी आणि पोलीस आत शिरलो. एकच गोंधळ उडाला. विक्रांत आणि मंजिरीची सावत्र आई पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण पोलिसांनी त्यांना पकडले. मंजिरीच्या रेकॉर्डिंगमुळे आणि डायरीतील पुराव्यांमुळे त्यांच्याविरुद्ध भक्कम पुरावे मिळाले. पण यात एक शेवटचा धक्कादायक ट्विस्ट होता. मंजिरीच्या वडिलांना जेव्हा सगळं कळलं, तेव्हा त्यांनी मंजिरीला सांगितलं की ती त्यांची खरी मुलगी नाही. मंजिरीला दत्तक घेण्यात आले होते आणि तिच्या खऱ्या आई वडिलांचे रहस्य अजूनही गुलदस्त्यात होते. मंजिरीच्या हातात एक पत्र होते, ज्यात तिच्या खऱ्या आई वडिलांचा पत्ता होता. तो पत्ता पुण्यातच होता आणि त्याचा विक्रांत देशमुखशी काहीतरी संबंध होता. मंजिरी आणि मी त्या पत्त्यावर जायचं ठरवलं. पण त्या रात्री मला पुन्हा एका अनोळखी नंबरवरून संदेश, मेसेज आला, मंजिरीच्या खऱ्या आई वडिलांचे रहस्य शोधू नकोस, नाहीतर तुम्ही दोघेही जिवंत राहणार नाही. मला कळाले की मंजिरीच्या आयुष्यात अजूनही एक मोठे रहस्य दडलेले आहे. कोण होता हा मेसेज पाठवणारा? विक्रांत देशमुखच्या नेटवर्कमधला कोणीतरी की मंजिरीच्या खऱ्या कुटुंबातील सदस्य? आम्ही त्या पत्त्यावर पोहोचलो आणि समोर एक मोठे बंद घर दिसले.
दरवाजावर तुटलेले कुलूप होते आणि आतून काहीतरी विचित्र आवाज येत होता. मंजिरीचा हात माझ्या हातात घट्ट होता. तिच्या डोळ्यांत भीती आणि उत्सुकता यांचे मिश्रण होते. आम्ही त्या बंद घराचा दरवाजा हळूच उघडला. आत अंधार होता आणि हवेत एक विचित्र वास पसरला होता, जणू काही वर्षांपासून कोणीही इथे आले नव्हते. आतून येणारा तो आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता, एक मंद टकटक, जसे कोणीतरी भिंतीवर काहीतरी ठोकत होते. मी मंजिरीला कुजबुजलो, जरा जपून, आपल्याला काय सापडतंय हे पाहू. तिने होकार दिला, पण तिच्या हातातली पकड आणखी घट्ट झाली. आम्ही हळूहळू पुढे सरकलो. माझ्या फोनच्या टॉर्चच्या प्रकाशात आम्हाला धूळ साचलेले फर्निचर, तुटलेली भांडी आणि भिंतींवर कोरलेली काही विचित्र चिन्हे दिसली. ती रहस्यमय चिन्हे पाहून माझ्या अंगावर काटा आला. ही साधी चिन्हे नव्हती, ती जणू काही गुप्त संदेश होते. हा आवाज कुठून येतोय? मंजिरीने घाबरत विचारले. मी कान देऊन ऐकले. तो टकटक आवाज घराच्या खालच्या मजल्यावरून येत होता, जिथे एक जिना खाली उतरत होता. मी मंजिरीला म्हणालो, तू इथेच थांब, मी खाली जाऊन पाहतो. पण तिने माझा हात सोडला नाही. मी तुझ्यासोबत येणार. मला माझं खरं कोण आहे हे जाणून घ्यायचं आहे. तिच्या डोळ्यांतील ठाम निर्धार पाहून मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही जिन्याने खाली उतरलो. प्रत्येक पायरीवर येणाऱ्या कुरकुऱ्या आवाजाने माझ्या हृदयाचे ठोके वाढवले. खालच्या मजल्यावर एक मोठी खोली होती, जिथे एक लाकडी दरवाजा होता. त्या दरवाजाच्या मागून तो टकटक आवाज येत होता. मी हळूच दरवाजा ढकलला आणि आत पाहिले. खोलीत एक माणूस बसला होता. त्याच्या हातात एक जुना लाकडी डबा होता आणि तो भिंतीवर काहीतरी कोरत होता. कोण आहे तिथे? मी मोठ्याने विचारले. त्या माणसाने मान वर केली. त्याचा चेहरा म्हातारा, दाढी वाढलेला आणि डोळे रिकामे दिसत होते. तो हळूच म्हणाला, तू मंजिरीचा मित्र आहेस ना? मला धक्का बसला. हा माणूस माझ्याबद्दल कसा काय जाणतो? मंजिरी पुढे आली आणि विचारले, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला माझ्याबद्दल कसं माहीत आहे? त्या माणसाने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मी तुझा बाबा आहे, मंजिरी. मंजिरीच्या पायाखालची जमीन सरकली. ती रडायला लागली, माझे बाबा? पण मला तर दत्तक घेतलं होतं. माझे खरे बाबा कोण हे मला कळायचं आहे. त्या माणसाने डोळे पुसले आणि म्हणाला, तू दत्तक नाहीस मंजिरी. तुझी आई आणि मी तुला लपवलं, कारण आम्हाला विक्रांत देशमुखकडून धोका होता. त्याने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्या माणसाचे नाव श्रीकांत होते. त्याने आम्हाला सगळी हकीकत सांगितली. मंजिरीची आई मीरा आणि श्रीकांत पुण्यात एका छोट्या गावात राहत होते. त्यांच्याकडे एक मोठी जमीन होती, जी विक्रांत देशमुखला हवी होती. मीराने त्याला विरोध केला आणि त्याने तिचा खून केला. श्रीकांतला विक्रांतने कैदेत ठेवले होते आणि मंजिरीला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी तिला दत्तक दिल्याचं नाटक केलं होतं. मंजिरीचे दत्तक वडील, ज्यांना ती खरे वडील समजत होती, ते श्रीकांतचे मित्र होते आणि त्यांनी मंजिरीला वाचवण्यासाठी ही योजना आखली होती.
पण यात अजून एक धक्कादायक खुलासा होता. श्रीकांत म्हणाला, मंजिरी, तुझ्याकडे एक खास गोष्ट आहे जी विक्रांतला हवी आहे. तुझ्या आईने तुला एक लॉकेट दिलं होतं ना? मंजिरीने मान डोलवली आणि तिच्या गळ्यातील लॉकेट काढले. श्रीकांत म्हणाला, त्या लॉकेटमध्ये एक मायक्रोचिप आहे. त्यात विक्रांतच्या गुन्हेगारी नेटवर्कचे सगळे पुरावे आहेत, बँक खाती, डील्स आणि त्याच्या धंद्यांची यादी. तुझी आई मरण्यापूर्वी ती चिप तुझ्याकडे लपवून ठेवली. मला विश्वासच बसत नव्हता. मंजिरी केवळ एक मोहरा नव्हती, ती विक्रमाच्या साम्राज्याचा अंत करू शकणारी चावी होती. मंजिरीने लॉकेट हातात घेतले आणि म्हणाली, म्हणूनच तो माझ्या मागे लागला होता. मला लग्नाच्या नावाखाली फसवून हे लॉकेट मिळवायचं होतं. श्रीकांतने होकार दिला, पण आता तो जेलमध्ये आहे तुझ्यामुळे. आपण त्याला संपवलं. पण तेवढ्यात खोलीच्या बाहेर काहीतरी हालचाल झाली. मी सावध झालो आणि मंजिरीला मागे घेतले. कोण आहे तिथे? मी ओरडलो. एक सावली दिसली आणि त्या सावलीतून एक माणूस बाहेर आला. तो कोणी अनोळखी नव्हता, तर विक्रांत देशमुखचा विश्वासू माणूस सुनील होता. त्याच्या हातात बंदूक होती. तुम्हाला वाटलं विक्रांत इतक्या लवकर हरेल? मंजिरी, ते लॉकेट मला दे, नाहीतर तुझ्या बाबांचा आणि तुझ्या मित्राचा अंत इथेच होईल. मंजिरी घाबरली, पण तिने लॉकेट घट पकडले. मी सुनीलकडे पाहिले आणि म्हणालो, तुझा बॉस जेलमध्ये आहे. तू आता काय करणार? सुनील हसला, विक्रांत जेलमध्ये आहे, पण त्याचं नेटवर्क अजून जिवंत आहे. आणि ते लॉकेट मला मिळालं नाही, तर मंजिरीच्या खऱ्या कुटुंबाचा शेवट मी करेन. मला कळले की आता वेळ विचार करण्याची नाही. मी मंजिरीला इशारा केला आणि तिने लॉकेट जमिनीवर फेकले. सुनील त्याच्याकडे धावला आणि तेवढ्यात मी त्याच्यावर झेप घेतली. एकच झटापट झाली. मंजिरीने श्रीकांतला आधार दिला आणि त्यांनी मिळून सुनीलच्या हातातली बंदूक काढून घेतली. पण तेवढ्यात आणखी एक धक्का बसला. सुनीलने हसत हसत सांगितले, तुम्हाला वाटलं मी एकटाच आहे? माझे माणसं बाहेर आहेत आणि तुम्हाला इथून जिवंत बाहेर पडू देणार नाहीत. माझ्या हृदयाचे ठोके वेगाने पडत होते. आम्ही त्या खोलीत पूर्णपणे अडकलो होतो आणि बाहेर विक्रांतच्या गुंडांनी घराला वेढा घातला होता. मी मंजिरीला म्हणालो, तुझ्याकडे ते लॉकेट आहे आणि त्यात सगळे पुरावे आहेत. आपल्याला ते कोणत्याही परिस्थितीत पोलिसांपर्यंत पोहोचवायचे आहे. मंजिरीने होकार दिला, पण कसं? श्रीकांत यांनी एक कल्पना सुचवली, या घरात एक गुप्त बोगदा आहे. तो थेट बाहेरच्या जंगलात उघडतो. तुम्ही तिथून पळा आणि मी इथे सुनीलला रोखून धरतो. आम्हाला तो पर्याय मान्य नव्हता, पण आमच्याकडे वेळ नव्हता. मंजिरीने तिच्या खऱ्या वडिलांना घट मिठी मारली आणि म्हणाली, मी नक्की परत येईन, बाबा. आम्ही बोगद्याकडे धावलो. बोगद्यात अंधार आणि ओलसरपणा होता, पण आम्ही थांबलो नाही. मंजिरीने लॉकेट घट पकडून ठेवले होते. बोगद्याच्या शेवटी आम्ही जंगलात पोहोचलो, पण तिथेही विक्रांतचे दोन गुंड आमची वाट पाहत होते. त्यांनी आम्हाला पाहिलं आणि बंदुका काढल्या. मी मंजिरीला मागे घेतलं आणि म्हणालो, पळ मंजिरी, मी यांना अडवतो.
पण मंजिरीने माझा हात पकडला आणि म्हणाली, नाही, आपण एकत्र लढू. तेवढ्यात मागून पोलिसांच्या सायनचा आवाज आला. माझ्या मित्राने, अमोलने, आम्ही घरात शिरल्याबरोबर पोलिसांना फोन केला होता. पोलिसांनी त्या गुंडांना पकडले आणि आम्ही मंजिरीच्या लॉकेटमधील मायक्रोचिप त्यांच्याकडे सुपूर्द केली. पोलिसांनी मायक्रोचिपमधील पुराव्यांवरून विक्रांत देशमुखच्या संपूर्ण गुन्हेगारी नेटवर्कचा पर्दाफाश केला. विक्रांत, सुनील आणि मंजिरीच्या सावत्र आईला जन्मठेपेची शिक्षा झाली. मंजिरीचे खरे वडील श्रीकांत यांना पोलिसांनी सुरक्षित ठिकाणी हलवले. मंजिरीने तिच्या वडिलांना पुन्हा भेटण्याचे वचन दिले. आम्ही दोघे पुण्यातून परतलो आणि मंजिरीने मला मिठी मारली. तुझ्यामुळे मला माझं खरं आयुष्य सापडलं, ती म्हणाली. मी हसलो आणि म्हणालो, आणि तुझ्यामुळे मला माझं खरं प्रेम सापडलं. आम्ही दोघे हसत हसत घरी निघालो, पण माझ्या मनात अजूनही एक शंका होती, तो धमकीचा संदेश कोणी पाठवला होता? विक्रांत जेलमध्ये होता, त्याचे गुंड पकडले गेले होते, मग तो संदेश कोणाचा होता? मित्रांनो, जर तुम्हाला या थरारक कथेचा पुढचा भाग पाहायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक जोरदार लाईक द्या. कमेंटमध्ये भाग 2 लिहायला विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला खूप मेहनत आणि वेळ द्यावा लागतो. तुमचे एक लाईक आणि एक साधी कमेंटसुद्धा आम्हाला पुढे जाण्याचे मोठं बळ देते. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही अशा खास, दमदार आणि मनाला भिडणाऱ्या कथा घेऊन येतो. तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.